I kill the monster म्हणजेच मी त्या राक्षसाला ठार केलंय, असं dgp यांची पत्नी पल्लवी हिने व्हिडिओ कॉलवर तिच्या मैत्रिणीला सांगितलं. पल्लवीचं बोलणं ऐकून तिची मैत्रीण घाबरली आणि तिने तात्काळ आपल्या नवऱ्याला या गोष्टीची माहिती दिली. तेव्हा त्या पोलीस हेल्पलाईनशी संपर्क साधत सदर घटनेबद्दल कळवलं. 20 ते 25 वर्षाचा संसार, एक मुलगी, एक मुलगा, चांगलं घर, समाजात स्टेटस आणि या सर्वाचा शेवट अचानक रक्ताचा थारोळ होतो. पण मित्रांनो, dgp om prakash खरंच राक्षस होते का, की पल्लवीचं मानसिक संतुलन ढासळलं होतं? त्यांच्या नात्यात इतकं काय बिघडलं होतं की तिने थेट त्याचा खून केला? त्यांची मुलगी कृती हिचा या प्रकरणात काय रोल आहे? हे फक्त घरगुती वादच होतं की कुठल्या तरी मोठ्या मालमत्तेसाठी केलेला गेम होता? यात कुणा तिसराचा हात होता की या dgp murder केसने अख्खं कर्नाटक हादरून गेलं? तर नमस्कार मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमची रीमा, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट सांगणार आहे. तर एक dgp ज्यांची हत्या केली त्यांच्याच पत्नीने आणि म्हणाली I kill the monster. एवढी सगळी परिस्थिती का ओढावली, काय आहे हे सगळं प्रकरण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतनं. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 70 वर्षीय dgp Om Prakash Gupta हे मूळचे पश्चिम चंपारण जिल्ह्यातील पिपरसी पोलीस स्टेशन परिसरातील परसोनी गावचे रहिवासी होते. 1981च्या बॅचचे ते IPS अधिकारी होते. त्यांचं लग्न बेतिथिया येथील रहिवासी असलेल्या पल्लवी सोबत झालं होतं. पण हे लग्न ओम प्रकाश यांच्या आईला मुळीच मान्य नव्हतं. ते या लग्नामुळे आधीपासूनच नाखुश होत्या. दरम्यान काही वर्षातच ओम प्रकाश आणि पल्लवी यांचं कुटुंब वाढलं. त्यांना 2 मुलं झाली आणि मग त्यानंतर ओम प्रकाश आपल्या बायको आणि मुलांसोबत बँगलोरला शिफ्ट झाले होते. ओम प्रकाश यांनी त्यांच्या कारकिर्दीत सुरुवात सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून केली होती. ते प्रथम हरणपल्ली येथे अतिरिक्त पोलीस अधीक्षक झाले. त्यानंतर ते बल्लारी जिल्ह्यात SSP झाले. नंतर शिवमोगा, उत्तर कन्नड आणि चिळम मंगळूर येथे पोलीस अधीक्षक म्हणजेच SP म्हणून रुजू झाले. ओम प्रकाश यांनी लोकायुक्त, अग्निशमन आणि आपत्कालीन सेवा आणि CID अशा तिन्ही महत्त्वाच्या विभागात काम केलेलं होतं. पुढे त्यांना 2015 मध्ये कर्नाटकचे dgp म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं आणि 2017 मध्ये ते निवृत्त झाले. म्हणजेच वरवर बघितलं तर सगळं सुखासुखी कुटुंब, पण हे वरवर दिसणारं सुखी कुटुंब आतून मात्र धुमसत होतं आणि त्याला कारण होतं ओम प्रकाशची प्रॉपर्टी. dgp om प्रकाश गुप्ता बँगलोरच्या SHR clet house सारख्या पॉश एरियात आपली मुलगी कृती आणि बायको पल्लवी सोबत राहत होते. त्यांचा मुलगा कार्तिकचं काही वर्षापूर्वी लग्न झालं होतं आणि त्यामुळे तो त्याची बायको घेऊन दुसरीकडे राहायचा. मीडिया रिपोर्टनुसार 2015 मध्ये ओम प्रकाशने कर्नाटकातील दांदोली इथे असलेली त्यांची एक नवीन जमीन आणि काही मालमत्ता त्यांच्या बहिणीला भेट म्हणून दिली होती. या कारणावरून पल्लवी आणि ओमप्रकाशमध्ये सतत वाद व्हायचे. हे वाद इतके वाढले होते की पल्लवी ओमप्रकाश यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करायला गेली होती आणि जेव्हा पोलिसांनी ती तक्रार लिहून घेतली नाही तेव्हा तिने पोलीस स्टेशन बाहेर आंदोलने देखील केली होती. त्यांच्यात सतत भांडणे देखील व्हायची आणि ही भांडणं नंतर इतकी विकोपाला जायची की पल्लवी थेट ओमप्रकाश यांच्यावर वार करायची. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माजी dgp om prakash यांना आधीच काहीतरी अनुचित घडण्याची शक्यता होती, म्हणून त्यांनी मंडळातील अधिकाऱ्यांनाही याबाबत माहिती दिली होती. तेव्हा ते म्हणाले की त्यांच्या अगदी जवळचा माणूसच त्यांचा खून करू शकतो. यामध्ये त्यांनी त्यांच्या पत्नीचं नाव घेतलं नसलं तरी त्यांनी अशा प्रकारे संकेत दिले की त्यांच्या वर्तुळातील लोकांना याबद्दल समजेल. मागच्या काही दिवसापासून पल्लवी आणि ओमप्रकाश यांचं भांडण झालं होतं आणि हे भांडण इतकं विकोपाला गेलं की पल्लवीने ओमप्रकाश यांना दगड फेकून मारला होता. तेव्हाही त्यांना गंभीर दुखापत झाली होती. रोजच्या भांडणाला कंटाळून मग ओमप्रकाश यांनी घर सोडलं होतं आणि ते त्यांच्या बहिणीकडे राहू लागले होते. पण हत्येच्या 2 दिवस अगोदर त्यांची मुलगी कृती आपल्या वडिलांची मनधरणी करत त्यांना घरी घेऊन आली होती. पण येत्या 2 दिवसातच त्यांच्यासोबत काय होणार आहे याची त्यांना तसूभरही कल्पना नव्हती. 20 एप्रिल 2025चा दिवस दुपारचे 2 वाजले असतील. ओमप्रकाश जेवण करायला बसले होते. तितक्यात पल्लवी भांडण करायच्या उद्देशाने त्यांच्यासमोर आली आणि तिने परत एकदा ओमप्रकाश यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली. बघता बघता त्यांचा हा वाद बराच विकोपाला गेला. पल्लवी ओमप्रकाश यांच्यावर भयंकर संतापली होती. तिने किचनमध्ये जाऊन लाल तिखटाने उकळतं तेल आणलं आणि सरळ बेसावध असलेल्या ओमप्रकाश यांच्या डोक्यात फेकलं आणि ओमप्रकाश यांना बांधून घालत चाकूने त्यांच्यावर सपासप वार केले. प्राथमिक तपासामध्ये ओमप्रकाश यांच्या छातीत, पोटात आणि हातावर चाकूने वार करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे त्यांच्या शरीरावर 8 ते 10 गंभीर जखमा आढळल्या. पोटाच्या भागात 4 ते 5 जखमा होत्या. त्यामुळे जास्त रक्तस्राव झाला आणि त्यांच्या जागीच मृत्यू झाला. ओमप्रकाशचा मृत्यू झाल्याचं कळताच पल्लवीने तिच्या मैत्रिणीला व्हिडिओ कॉल केला आणि सांगितलं की I kill the monster. नंतर पल्लवीने तिला आणि कृतीला एका रूममध्ये कोंडून ठेवलं. इकडे ज्या मैत्रिणीला पल्लवीने व्हिडिओ कॉल केला होता ती देखील एका माजी पोलीस अधिकाऱ्याची पत्नी होती. पल्लवीचं कॉलवरचं बोलणं ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिने तात्काळ आपल्या पतीला या घटनेची माहिती सांगितली. त्याने लागलीच पोलिसांना कळवलं. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांच्या घराचा दरवाजा बंद होता. पल्लवी काही केला दरवाजा उघडत नव्हती. मग त्यानंतर पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर दरवाजा उघडला आणि त्यांच्या डोळ्यासमोर रक्ताच्या थारोळ्यात ओमप्रकाश पडलेले दिसले. डायनिंग हॉलची फरशी रक्ताने माखलेली होती, ज्यावरून असं दिसत होतं की ओमप्रकाश मृत्यूपूर्वी सुमारे 15 ते 20 मिनिटं संघर्ष करत होते. ओमप्रकाश यांचा मुलगा कार्तिकेय यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. मुलाने म्हटले आहे की त्याची आई आणि बहीण दोघीही नैराश्याने ग्रस्त आहेत. शिवाय आई पल्लवी हिला स्किझोफ्रेनिया नावाचा मानसिक आजार देखील आहे आणि त्यांनी यापूर्वीही त्यांच्या वडिलांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. धमकी दिल्यामुळे ओमप्रकाश त्यांच्या बहिणीच्या घरी गेले होते, परंतु मुलीने 48 तासापूर्वीच त्यांना परत घरी आणलं होतं. त्याने सांगितलं तो डोंबलूर मधील एका कार्यक्रमासाठी बाहेर गेला होता. शेजाऱ्यांनी त्याला घरी बोलवलं. तो घरी पोहोचला तेव्हा त्याचे वडील रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळले. माझी आई पल्लवी आणि माझी बहीण कृती या नैराश्याने ग्रस्त आहेत आणि माझ्या वडिलांशी वारंवार भांडण करतात. मला असा संशय आहे की त्या दोघीही माझ्या वडिलांच्या हत्येत सहभागी आहेत, असं त्याने पोलीस तक्रारीत म्हटलंय. पोलिसांनी पल्लवी आणि कृतीला अटक केली असून 12 तास त्यांची चौकशी केली. त्यात पल्लवीने तिचा गुन्हा कबूल केलाय, पण जेव्हा हत्या झाली तेव्हा कृती आपल्यासोबत नसून दुसऱ्या रूममध्ये होती असं तिने म्हटलंय. आता या प्रकरणात कृतीचा किती हात आहे हे पोलीस चौकशीमध्ये समोर येईलच, पण ही घटना ऐकून अख्खं कर्नाटक हादरून गेले, कारण ज्यांच्यावर विश्वास ठेवून जनता सुखासुखी झोपते ते पोलीस दलाचे प्रमुख व्यक्ती DGP अशा पद्धतीने मारले जात असतील तर त्या सामान्य जनतेची काय अवस्था असेल. आता या प्रकरणात पल्लवीला काय शिक्षा होईल, तसेच कृती या प्रकरणामध्ये किती सहभागी आहे हे देखील समोर येणारच आहे. तर या सर्व प्रकरणाबद्दल तुम काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सर्वसामान्य जनता जी पोलिसांच्या विश्वासावर शांतपणे झोपते आणि त्या पोलिसांच्या घरातच असे प्रकरण घडत असतील तर काय अवस्था असेल त्या ठिकाणाची. तर या सर्व प्रकरणाबद्दल तुमचे काय म्हणणे आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.